हे पवार महाराष्ट्राचं विधानभवन आपल्या नावावर करतील. पुणे जमीन प्रकरणावरून लक्ष्मण हाकेंची जळजळीत टीका. जमिनीच्या सातबाऱ्यावर मुंबई सरकार तसेच महाराष्ट्र सरकार, पशुसंवर्धन विभाग आणि इतर तत्सम शासकीय उल्लेख असताना पार्थ पवार यांनी जमीन आपल्या कंपनीच्या नावावर केली. उद्या हे पवार महाराष्ट्राचे विधानभवन पण आपल्या नावावर करायला घाबरणार नाहीत, अशा शब्दात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पार्थ पवार यांच्या कंपनीने पुण्यात खरेदी केलेल्या जमिनीवरून हल्लाबोल केला आहे. दरम्यान संबंधित जमीन व्यवहारावरून राज्यभरात गदारोळ उठल्यानंतर विरोधकांकडून टीकेची झोड उठल्यानंतर हा व्यवहार रद्द करण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्यावर बऱ्यापैकी पडदा पडलेला असताना आज ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पवार कुटुंबियांवर जोरदार टीका केली आहे. उद्या महाराष्ट्राची विधानसभा देखील हे सुपुत्र आपल्या नावावर करायला घाबरणार नाहीत, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. आणि या सुपुत्राने असे पराक्रम केलेले आहेत की जमिनीच्या सातबाऱ्यावर मुंबई सरकार, महाराष्ट्र सरकार, पशुसंवर्धन विभाग आणि इतर तत्सम शासकीय उल्लेख असताना पार्थ पवार यांनी जमीन आपल्या कंपनीच्या नावावर केली. उद्या हे पवार महाराष्ट्राचे विधानभवन पण आपल्या नावावर करायला घाबरणार नाहीत, असा टोला हाके यांनी लगावला आहे. आपला बाप राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, आजोबा देशाचा नेता आहे, आत्या काही झालं तरी आपल्याला पाठिंबा देणार आहे. हे सर्व पवार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे सदस्य आहेत. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी गेली, पण आता इथे पवार ईस्ट इंडिया कंपनी महाराष्ट्रात काम करत असल्याची घणाघाती टीका हाके यांनी केली आहे.
मुंबई सरकार, महाराष्ट्र सरकार आणि पशुसंवर्धन विभाग असं शासनाच्या नावावर असलेले उतारे या सुपुत्रांनी आपल्या स्वतःच्या कंपनीच्या नावावर केलेले आहेत. हेच पार्थ पवार उपमुख्यमंत्र्याचा मुलगा उद्या महाराष्ट्राचं विधान भवन सुद्धा आपल्या नावावर करू शकतो, कारण आपला बाप महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे आणि आपला आजोबा देशाचा नेता आहे शरदचंद्रजी पवार, आणि आपली आत्या काही झालं तर आपल्याला पाठिंबा देणार आहे. हे पवार सगळे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे सदस्य आहेत. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी गेली देशाच्या बाहेर, पण पवार ईस्ट इंडिया कंपनी या महाराष्ट्रामध्ये काम करते. खरं तर अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, कारण आपल्या पदाचा त्यांनी गैरवापर केलाय. महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि सातत्यानं अर्थ खात्याला गुळाच्या ढेपेला चिकटून बसलेल्या मुंगळ्याप्रमाणे अजितदादा पवार अर्थ खात्याला चिकटून बसलेले आहेत. आपल्या पदाचा त्यांनी गैरवापर केलेला आहे. कायद्याच्या भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात त्याला, म्हणजे आपल्या पदाचा गैरवापर करून शासकीय जमिनी हडप करणे हा अजितदादा पवारांचा धंदा काही नवीन नाही. आणि आता पार्थ पवार त्यांचा वारसा चालवतोय आणि एका बाजूला म्हणायचं फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बोलतोय, एका बाजूला म्हणायचं यशवंतराव चव्हाणांचा हा महाराष्ट्र आहे, विचाराचा वारसा आहे, आणि हे अजितदादा पवारांचे दिवटे बघा काय करतायत ते.
Bureau report, S B N Marathi, Solapur.